अस्य प्राणप्रतिष्ठा मन्त्रस्य ब्रह्म विष्णु महेश्वरा ऋषय ऋग्सामाथर्विणी छन्दांसि पराप्राणशक्तिदेवता आ बीजं निशक्तिकौ कीलक्रम अस्यामूर्त्यो देवकलास्यातीर्थाय प्राणप्रतिष्ठापने विनियोग। ॐ आ ह्री क्रो य अ य र ल व श श स ह क्ष अः क्रौ हि हा देवस्य प्राणा इह प्राणा। ॐ आ हि क्रो अ य र ल व श श स ह अ क्रौ हि आ देवस्य जीव इह स्थित। ॐ आ ह्री क्रो अ य र ल व श श स ह क्ष अ क्रौ हि आ देवस्य वाणमक्षु श्रोत्री सर्वेन्द्रियाणि सुख चिरतिष्ठुं स्वाहा। ॐ असुनीते पुरनस्मारचक्षु पुण्य प्राणमिहनो धियो भोग जोगक्षेम सूर्यमुक्षनुपुते मुळायन स्वाती. आता देवाच्या संस्काराचे उदक सोडून पुनः दुर्वांकुराने देवाला स्पर्श करावा. अस्य देवस्य पंचदशसंस्कारी पंचदश प्राणवृत्ती करिये. ओम ओम असा प्रणवाचा पंधरा वेळा उच्चार करावा. नंतर दोन दुर्वांकुर तुपात बुडवून प्रथम देवाच्या उजव्या डोळ्याला व नंतर डाव्या डोळ्याला त्या दुर्वेने तूप लावावे. त्याचा मंत्र असा. ॐ तुच्चश्वेत कृपनुच्चारत प्रयपेक्ष शरद शतंजीवेम शरद शतम. देवाला हात जोडून पुढील मंत्र म्हणावा. रक्तांभोधिरिपोतलस्यधुरुणज कराबैज कोदण्डभिज्वगुणमध्य प्रणाम्बद्विभाकरं त्रियनलिसता प्रवीण दोळ्या देवी बालकर्मणा भुवत सुखकरी प्राणशक्ती परान. याप्रमाणे देवाच्या ठिकाणी आता दैवी कलातेज प्रगट झाले असे समजून देवाच्या गणपतीच्या चरणावर गंधाक्षताफूल अर्प समर्पण करून गूळ, केळे वगैरे कोणताही कोण कोणत्या तरी एका पदार्थाचा नैवेद्य दाखवावा व नमस्कार करावा. वंदन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हे वंदना तीन वेळा म्हणून अक्षदा व्हाव्यात व नमस्कार करावा. धन्यवाद.